भरदिवसा रस्त्यावर तरुणाची चाकूने भोसकून हत्या, पाच जणांनी घेरलं अन् भरदुपारी एकोणीस वर्षीय तरुणाला जीवानिशी संपवलं. बुलढाणा शहरात काल एक ऑगस्ट रोजी दुपारी एका एकोणीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. ही घटना चिखली रोड येथे घडली. सनी सुरेश जाधव असे मृतकाचे नाव आहे. जुन्या वादातून ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. मात्र या घटनेला प्रेम प्रकरणाची देखील किनार आहे. एका एकोणीस वर्षीय तरुणाची चाकूने भोसकून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना चिखली रस्त्यावरील हॉटेल नगारासमोर शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली. सनी सुरेश जाधव असे मयत युवकाचे नाव आहे. जुन्या वादातून काही युवकांनी त्याच्यावर हल्ला केला. धामणदरी परिसरात राहणाऱ्या सनीची प्रेमसंबंधातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवराज हा मागील काही दिवसांपासून सनी या तरुणाच्या मागे लागला होता. तिचा माझ्याशी काहीही संबंध नाही असं सनी इतरांना सांगत होता. मात्र या कारणावरूनच देवराज आणि सनीमध्ये वाद सुरू होता. संध्याकाळी चिखली रोडवरील संजीवनी मार्बलजवळ सनीवर चाकूने सपासप वार करण्यात आले. त्याच्या छाती, पोट, बगल, मांड्या, पायावर गंभीर जखमा झाल्या. हल्लेखोरांमध्ये देवराजसह अजून पाच जणांचा समावेश आहे. हल्ला झाल्यावर गंभीर अवस्थेत असलेल्या सनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र रक्तस्राव अधिक झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले असून पोलिसांनी सनीच्या घराजवळ बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सनीचे मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जिल्हा रुग्णालयात उपस्थित होते. यावेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. या घटनेनंतर पोलीस वेगाने आपली तपासचक्र फिरवत असून या एवढ्या निर्घृण हत्येमागचं खरं कारण नेमकं काय आहे हे लवकरच समोर येईल. दरम्यान एवढ्या तरुण मुलाची भर चौकामध्ये हत्या होते ही चिंतेची बाब असल्याचे नागरिकांनी म्हटले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.